नमस्कार, तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि बेल आयकॉनला क्लिक करून ठेवा. आज आपण बघणार आहोत संजय गांधी निराधार योजनेतील लाभार्थ्यांना पैसे आले का नाही, जानेवारी आणि डिसेंबरचे पैसे तुम्हाला जमा झाले का ते तात्काळ तुम्ही कमेंटमध्ये सांगा आम्हाला. तुम्हाला जर हे पैसे आले असेल तरी कमेंट करा, जर नसेल आले ते का नाही आले ते पण सांगणार आहे. तुम्ही जर डी बी टी लिंक केलं असेल, तुमच्या त्या डी बी टी लिंक खात्यामध्ये तुमचे जे पैसे जमा झाले असेल, तुम्ही तात्काळ जाऊन त्या खात्यामध्ये जाऊन ते पैसे चेक करू शकता. जर नसेल के तुमच्या खात्यामध्ये पैसे आले तर तुम्ही तुमचं आधार सीडिंग कोणत्या बँकेला आहे ते चेक करून घ्या. जर तुमचं जर आधार सीडिंग जर तुम्ही केलेलं नसेल बँकेला, तो बँकेला तर तुम्ही लवकर लवकर ते आधार सीडिंग करून घ्या. आधार सीडिंग केल्यानंतर तुमच्या खात्यात तात्काळ ते पैसे येऊन जाईल. आता एक विशेष म्हणजे तुम्हाला फेब्रुवारीचे पैसे कोणत्या तारखेला येणार, एक महत्त्वाचा निर्णय तारीख आली आहे. फेब्रुवारीचे पैसे जे म्हणजे महिन्याच्या पाच तारखेला जमा होणार आहे. तुम्हाला जर हे आता डिसेंबर आणि जानेवारीचे पैसे नसेल आले, तुम्ही तुमच्या खात्यामध्ये जाऊन चेक करा आले का नाही. तुम्हाला मॅसेज पण येऊ येऊ शकत नाही कधी कधी, तुमचे रिचार्ज संपले असेल तरी तुम्हाला मॅसेज येणार नाही. तुम्ही बँकेत जाऊन तुमचे पैसे चेक करा. तुमचे जर पैसे आले असेल तर कमेंट करून सांगा, म्हणजे आम्हाला कळ कळेल की तुम्हाला पैसे आले का नाही. तुम्हाला जर पैसे आले नसेल तुम्ही तात्काळ दोन कामं करून घ्या. ते दोन कामे कोणते ते पण सांगतो. तुम्ही जर बँकेला आधार सीडिंग नसेल केले, तुमच्या बँकेला आधार सीडिंग करून घ्या. आणि तुम्ही जर तहसीलमध्ये कार्यालयामध्ये जाऊन जर डी बी टी लिंक जर नसेल केले तुमच्या निराधार योजनेच्या योजनेमध्ये तरी तुम्हाला हे पैसे मिळणार नाही. तुम्ही जर दोन कामे नसेल केले तुम्ही तात्काळ हे करून घ्या. कारण एक महत्त्वाचा निर्णय घेतलेला आहे, कारण की उत्पन्न दाखला जो होता निराधार योजनेचे लाभार्थ्यांचा तो वर्षाला जमा करत होते. आता हा निर्णय बदलून तो आता दर पाच वर्षाला हा उत्पन्न दाखला जमा करावा लागणार आहे तुम्हाला तहसील कार्यालयामध्ये. कारण हे एक महत्त्वाचा निर्णय घेतलेला आहे, कारण की लाभार्थ्यांना दरवर्षी तिथून हेलपाट्या मारा मारावं लागत होते तहसील कार्यालयामध्ये आणि हे खूप त्यांची परेशानी होत होते. आता हा निर्णय सरकारने खूप महत्त्वाचा घेतलेला आहे. पाच वर्षाला एकदाच जर तुम्हाला उत्पन्न दाखला द्यावा लागणार आहे, तरी तुम तुम्हाला जर पैसे आले असेल तर कमेंट करा, नसेल आले तरी कमेंट करा. याचं सोल्युशन आपण तुम्हाला स सांगणार आहोत. तुम्ही जर चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि बेल आयकॉनला क्लिक करून ठेवा, जेणेकरून सर्वात अगोदर व्हिडिओ आपला तुमच्या मोबाईलमध्ये नोटिफिकेशनच्या माध्यमातून तुम्हाला पोहोचेल आणि तुम्हाला महत्त्वाची अपडेटही मिळेल. धन्यवाद.